नमस्कार, मी तनया. News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बदलत्या हवामानामुळे हापूस आंब्याचं उत्पादन यंदा 25% राहील असा अंदाज वर्तवला जातोय. त्यामुळे मे महिन्यात आंबा कमीच राहील. मात्र सध्या बाजारात मोठ्या प्रमाणात पेट्या दाखल होत असल्यानं 5 डझनच्या पेटीचा दर 3000 रुपयांपर्यंत आहे. हा दर आणखी कमी होण्याची शक्यता आहे. काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतानं पाकिस्तानसोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. त्यामुळे पाकिस्तानच्या शेती व्यवस्थेवर दूरगामी परिणाम होण्याची शक्यता आहे. पाणी टंचाईमुळे पंजाब आणि सिंध प्रांतातील कापूस व भाताचे उत्पादन घटण्याची शक्यता आहे. पाकिस्तानच्या जलविद्युत केंद्रांना पाणी कमी पडून वीज टंचाई भासू शकते. केंद्र सरकार पुरस्कृत राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान राज्यातील 1709 गावांमध्ये राबवण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. ही योजना पुढील 2 वर्षांत राज्यात 85,450 हेक्टरवर राबवली जाणार आहे. केंद्र शासनाने दूध आणि दुग्धजन्य पदार्थांतील भेसळ रोखण्यासाठी भारतीय खाद्य सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाच्या माध्यमातून काही महत्त्वाच्या सूचना आणि उपाययोजना मागवल्या आहेत. खरीप हंगाम जवळ आला असून शेतकऱ्यांनी आगामी काळाचे नियोजन म्हणून रासायनिक खतांचा साठा करण्यास सुरुवात केली आहे. मात्र काही ठिकाणी DAP खतासमवेत सल्फर खताची लिंकिंग केली जात असल्यानं शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होतीये. दुसरीकडे शासकीय यंत्रणा अशा प्रकारच्या लिंकिंग बाबत शेतकऱ्यांनी तक्रार दिल्यास कायदेशीर कारवाई करू असे आश्वासन शेतकऱ्यांना देत आहे. अडचणी दूर करून खास वस्त्रोद्योग विभागासाठी एक नवीन धोरण आखण्यात येणार आहे, अशी माहिती वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी पत्रकारांना दिली आहे. यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या 100 एकर जमिनीच्या विक्रीविरोधात शेतकरी सभासदांनी याचिका दाखल केली आहे. या विक्रीचे प्रमाण 300 कोटी रुपये असून न्यायालयाने संबंधितांना नोटीस पाठवल्या आहेत. 20 जूनला महत्त्वाची सुनावणी होणार आहे. बारामती जिल्ह्यात कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्यासोबतच शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करण्याकरिता जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.